बोला मित्रांनो, लाईव्ह मध्ये स्वागत सर्वांचं, खूप खूप मनापासून स्वागत. बोला, काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. बघा, हे असं झालं आभाळ. आपल्याला पाणी द्यायचे आता, तुषार चालू करायचे आहेत गव्हाला. बोला. नमस्कार दादा म्हणतात. नमस्कार ताई, नमस्कार ताई. काय चाललं? झाला का स्वयंपाक? पाणी आलेलो आहे. लाईक डन, धन्यवाद ताई. काय चाललं ताई? काय नाही. गावाला पाणी द्यायचं ताई आता. चला म्हणलं पाणी द्यावा. काय चाललं? झाला ताई स्वयंपाक? जेवणाचा स्वयंपाक बनवला का ताई? हो का? अच्छा ताई. शेतात आहे ताई मी. म्हणजे आता मी जाणार आहे, अर्ध्या एक तासाने जाणार आहे मी घरी. थोडं जेवण नाही, शेतकऱ्याला जेवण नाही भेटत लवकर ऐन टायमावर. टायमावर जेवण नाही भेटत शेतकऱ्याला. काय करा ताई? शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे. आहे की नाही ताई? बरोबर आहे की नाही ताई? सांगा बरं तुम्ही. बोला मित्रांनो, चॅनलमध्ये स लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं, खूप खूप मनापासून स्वागत. आता आपण आलेलो आहे, म्हणजे <clears throat> किती शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो, झालं का जेवण? बोला.
दादा बरोबर शेतकऱ्याचे कष्ट आहे ना ताई. किती शेतकऱ्याचे हे शेतकऱ्याला किती हे करावं लागतंय, काबड कष्ट केल्याशिवाय फळ भेटतं का? आणि त्याच्यात बी क शेतकऱ्याला बी क हे करतेत. बोला, वरती दोघ जण आलेले, एक लाईक आलेली आहे. ताई, व्हिडिओ बघितले का माझे आजचे? म्हणजे आज जास्त व्हिडिओ टाकणं झाले, थोडं काम होतं. कामामुळं मग काही व्हिडिओ टाकणं नाही झाले माझे. बोला, वरती सहा जण आलेले. हे पाहता, इथं आपल्याला पाणी चालू करायचं होतं. नमस्कार योगेश दादा, नमस्कार नमस्कार. ताई आलेले आहे आपल्या. वरती तेरा जण आले. ताई, लाईक करा. लाईक करा. काय चाललं काय नाही? ते पाहते तिकडे आमचं गाव आहे, ते लाईट दिसते ते आमचं गाव आहे. बोला, वरती दोघ जण, दोन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, काय चाललं स्वयंपाक? हो हो, चालतंय ताई, कमी लाईक केल्याबद्दल चांगली गोष्ट आहे. ताई, झाला का स्वयंपाक गिपाक? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. चालला हो का ताई? अच्छा. काय चाललं मग अजून? मजेत? हो का? अच्छा. हे बघा, शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे, असे तुषार लावून लागतेत. बोला, वरती दहा जण आहे, तीन लाईक आलेले आहे.
सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग. हिवा थंडीत थंडीत शेतकऱ्याला किती हे करावं लागते. नाही ताई, चहा नाही पेला, काय नाही. शेतात आहे, गव्हाला पाणी द्यायचंय. हो ना ताई, बघा बरं किती शेतकऱ्याचं हे का बाड कष्ट करावं लागते. बोला. सर्वांनी लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. बरोबर. Okay okay. शेतीमळ्याचं गाणं मी गातोय आनंदान, शेतकरी दादा शेतकरी. उद्या ज्याला उद्या नाही तर परवा दिवशी ताई याच्यावर एक मस्त मी गाणं जोडणार आहे. शेती मळ्याचं रे गाणं मी गातोय आनंदान, शेतकरी दादा शेतकरी दादा रे राबवतो उन्हात बाणात, असं याच्यावर एक गाणं जोडलेलं आहे मी आता. हे उद्याच्या नाही तर परवा दिवसाला दोन दिवसात मी रिलीज करणार गाणं. बोला. वरती पाच जण आहे, तीन लाईक आलेले आहे. शेतकऱ्या संघ बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान, शेतकरी दादा शेतकरी दादा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा.
बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा नवीन असन तर. तीन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो, झाली आता मोटर चालू. नमस्कार भाऊ, नमस्कार दादा आप्पा आलेले. बघा भाऊ, असे तुषार एकनाथ भाऊ. जेवण. बोला मित्रांनो, हे बघा झाले चालू. किती शेतकरी, शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे हो. थंडीत मरण लागतं हो शेतकऱ्याला भाऊ. बोला मित्रांनो. नाही भाऊ, चहा घ्या काय चाला चहा शेतकऱ्याला इतक्या लवकर. धन्यवाद ताई. लाईक करा नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, जय भीम. धन्यवाद भाऊ, ताई धन्यवाद. बोला मित्रांनो. पाच नंबर लाईक. ओके ओके ताई, धन्यवाद धन्यवाद. बोला, नवीन असेल तर चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. काय चाललं, कुठून बोलता तुम्ही? बोला. वरती पाच जण आलेले. काय चाललं काय नाही? हे बघा, आपल्याला असे शेतकऱ्याची किती बेकार आहे थंडी, खूप थंडी. बोला. मराठीत कमेंट करा, इंग्रजीत कमेंट आम्हाला इंग्रजी येत नाही, मराठी येते, मराठीत कमेंट करा, कोणी असू दे.
मराठीत कमेंट करा हो. बोला, जेवण गिवणं झाले का सगळ्यांचे? बोला मित्रांनो, वरती पाच जण आहे. बोला. दादा आप्पा, काय चाललं? लगेच गेले लाईव्ह मधून तुम्ही. बोला ना शेतकऱ्याला काहीतरी. आपले मित्र आलेले पवन कांदे, नमस्कार भाऊ म्हणतात. नमस्कार, लाईक करा भाऊ. आम्ही अजून शेतातच आहे. बोला पवन भाऊ, लाईक करा. आमचे मित्र आहे, यांचं बी चॅनल आहे. बोला मित्रांनो. ताई आलेलं आहे आपल्या. ताईन लाईक डन केलेलं आहे. जेवण झालं का नाही भाऊ? जेवण नाही झालं. रानात येईल, मळ्यामध्ये पाणी द्यायचं आहे. गव्हाला पाणी देणं चालू केलेलं आहे आपण. पवन भाऊ, लाईक करा. ताई म्हणतात नमस्कार, नमस्कार म्हणते त्या. बोला, वरती तिघ जण आहे. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही. शेतकरी दादा नमस्कार म्हणतो ताई तुम्हाला. पवन भाऊ तुम्हाला नमस्कार केलेला आहे ताईनं. सात लाईक आलेलं आहे. पाणी गव्हाला पाणी चालू आहे ताई आपलं. पवन भाऊ म्हणतात लाईक डन केलं म्हणतात. धन्यवाद धन्यवाद. आणि पवन दादा म्हणतात नमस्कार ताई, नमस्कार केलं त्यांनी तुम्हाला ताई. नाही ताई, आजच घेतली लाईव्ह. म्हणजे कसं थोडा आज टाईम होता, दिवसभर आज काम होतं, त्याच्यामुळे लाईव्ह काही घेणं झाली नाही ताई. काय नाही, त्याच्यामुळे म्हणलं आताच लाईव्ह घ्यावा थोडीफार. बोला, काय चाललं ताई? झालं का जेवण गिवण, स्वयंपाक गिपाक वगैरे? बोला. हे बघा ताई, असं पाणी चालू आहे आपलं, तुम्हाला दाखवतो मी.
हे पहा, ते दिसलं. पवन कायंदे म्हणते ताई यूट्यूब चॅनल शेतकरी दादा. हो ताई, त्यांचं बी चॅनल आहे बरं का. त्यांचं बी म्हणजे पवन कायंदे म्हणून आहे, शेतकरी दादा ह्या त्यांचं चॅनल आहे. त्यांना बी सब करा ताई. बोला मित्रांनो. आणि ताई म्हणतात मी शेतकरी आहे असं. हो ताई, चालतंय चालतंय. पवन कायंदे ना त्यांचं चॅनल आहे, त्यांना सब करा. बोला मित्रांनो, झाले की जेवण वगैरे सगळ्यांचं? पवन कायंदे म्हणते ताई जेवण झालं का तुमचं? ताई तुम्हाला म्हणते ते जेवण केलं का म्हणते पवन कायंदे म्हणते. त्यांचं एक मस्त शेतीवरचं चॅनल आहे. बोला, काय चाललं पवन भाऊ, झालं का जेवण तुमचं? पवन भाऊ त्यांनी ताई काय म्हणतात, हो शेतकरी दादा मला एक कमेंट करा. त्यांना कमेंट करा भाऊ. पवन भाऊ ताईला कमेंट करा, एखादा माझ्या याच्यावरून जा आणि कमेंट करा. पवन भाऊ म्हणतात नाही काय नाही. पवन भाऊ त्यांना कमेंट करा एखादी ताईच्या ना याच्यावर जा, तिथे कमेंट करा त्यांना. पवन भाऊ.